तर मी जानकी आणि ऋषिकेशच्या संगीत सोहळ्याला आली आहे आणि आता माझ्यासोबत सारंग आणि ऐश्वर्या आहेत. त्यांचा परफॉर्मन्स काय हे मला खूप एक्सायटेड आहे मी का जाणून घेण्यासाठी. हे इथे काहीतरी सरप्राईज प्लॅन केलं आहे म्हणून ते असं म्हणजे प्लीज आता तुम्ही टर्न होऊ शकता. एक मिनटं, मी सारंग आणि ऐश्वर्या बोलली होती, इथे जानकी आणि ऋषिकेश काय करतात?
कसं आहे, आमचा लहान भाऊ तयारीमध्ये बिझी आहे, त्यामुळे म्हटलं तुम्ही आलेला आहात, तुम्हाला नाराज करून चालणार नाही.
हो. नाही, बरोबर.
जानकी म्हणाले की आपण जाऊन इंटरव्ह्यू देऊया.
हो. तुम्ही काही सरबत वगैरे घेतलंय ना?
अरे शपथ, same Reshma, same Reshma, same. म्हणजे तिच्या बाजूलाच बसली होतीस का आज सकाळपासून?
तुम्हाला खुर्ची. गुलाब दादा जरा पाणी घेऊन या. ते येत आहेत.
किती दिवस तिला ऑब्झर्व करतेस तू प्रतीक्षा?
झालं का आता 3-4 महिने झाले, 100 एपिसोड झाले.
काय म्हणजे हो ना, सेटवर असलो की एकत्रच असतो, त्यामुळे काय.
खूप भारी वाटतंय खरंच.
हे बघ, हे बघ, असा बघ असा असतो आमच्या वहिनीचा हात.
तुम्ही एक साईड अँगलनी बघितलं की तुम्ही खरंच रेश्मा आणि सुमित वाटताय आणि खरंच म्हणजे मिशी मिशी एकदम है ना, मिशीमुळे.
हा,
हा मिशी,
मिशीमुळे जमलंय सुमितच्या.
पण रेश्मासारखी ही दिसते की नाही?
ते ना, मी 2-3 फूट कमी पडतो ना.
हिल्स घालावी लागेल तुला.
हा, म्हणजे असं करून बघितलं, पण असं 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 वाटू आम्ही.
झाले, कम झाले. ओके ओके ब्रो, देखो गया मैं.
<laughs>
बरं, संगीत सोहळा स्पेशल आमच्यासाठी सुद्धा आहे, कारण का पहिल्यांदा असं होतं की आम्ही सुद्धा परफॉर्म करतोय. नेहमीच तुम्ही तुमच्या फॅमिलीचा पार्ट मानलेत आम्हाला आणि आत्ता ती संधीसुद्धा दिली आहे. Thank you so much. आणि
कसं वाटतंय <clears throat> मग आज ही भूमिका बदलून या आता.
करेक्ट. मध्ये मध्ये या.
मग ही भूमिका बदलून तुला आता कसं वाटतंय?
खूप छान वाटतं, कारण का आम्ही रिहर्सल केली आहे आणि आम्ही तब्बल 20 मिनिटात स्टेप शिकलोय.
हा, ओ वाव,
काय शाबास शाबास.
स्टँडिंग ओवेशन आलंच पाहिजे आम्हाला.
त्याचे BTS आहेत माझ्याकडे.
हा हा, आणि मी पण एक खास व्हिडिओ बनवलाय. पण मला एका प्रश्नाचं उत्तर दे. इंटरव्ह्यू म्हणजे डान्स लांबून बघताना काही प्रेशर येत नाही, पण इंटरव्ह्यू करताना गुदगुल्या होतात की स्टेजवर जाऊन डान्स करताना भीती वाटते? काय होतं, काय बरं वाटतं तुला?
ॲक्च्युली असं होतं, पण मी गेले अनेक वर्ष डान्स करते. सो पहिल्यांदा स्टेज परफॉर्मन्स जेव्हा आपला असतो तेव्हा पोटात गोळा येतो आणि आम्हाला ॲक्टिंग करताना घाम फुटतो. जेव्हा आम्हाला असं सांगितलं जातं की तुम्ही तुमचा प्रेझेन्स आहे आणि तुम्हाला थोडंसं काहीतरी करायचं, ॲक्टिंग म्हटलं की आम्हाला असं वाटतं नको रे, डान्स ठीक.
डान्स तू प्रो आहेस, करू शकतेस.
हां, म्हणजे मला असं वाटतं आम्ही सगळ्याच जणी डान्स 20 मिनिटात शिकलोय. तुम्ही बघितलाय, तुम्हाला कसं वाटलं?
मला तर मजा आली. माझ्याकडे फुल असं रेकॉर्ड केलंय मी. हो, BTS आहेत. हो, अरे हो यार,
आणि आज आपण जे मॅच झालोय ना, एक नंबर वाटतंय मला,
हो, खरंय.
मस्तपैकी.
है ना. आणि तुमचा आता मी जाते जरा, कबाब में हड्डी नको. बरं, तुमचं ह्याच्यावरून आम्हाला कळतंय की काय असणार आहे, म्हणजे तुम्ही ऋषिकेश आणि जानकीचं इमिटेट करणार आहात त्यांना, पण नेमकं काय असणार आहे ह्याच्याबद्दल काय एक स्निक पिक द्यायला आवडेल, कारण का आम्ही असं TV लावूनच बसू ना.
नाही, तू टीव्ही लावून बस आणि मग बघत राहा आम्ही काय करतोय, मग तुला कळेल.
संगीत म्हटलं की आपल्याकडे एक एनर्जी असते ना वेगळीच. तुमच्या फॅमिलीमधला असं कोणाचा संगीत सोहळा होता की जो कायम लक्षात राहील आणि दंगा केला होता?
खरं तर माझ्या कुटुंबात माझ्याच लग्नात आम्ही असं संगीत संगीत नाही, पण कुटुंबातल्या बऱ्याच जणांनी परफॉर्म केलं होतं. लग्नाच्या आदल्या संध्याकाळी आम्ही सगळेच हॉलवर एकत्र जमलो होतो. माझ्या बायकोकडचं कुटुंब, आणि माझ्या त्याच लग्नात, माझ्याच लग्नात संध्याकाळी भरपूर मजा केली होती. त्याच्या आधी असं झालं नव्हतं, पण माझ्या लग्नातच आम्ही खूप मजा केली होती.
सेंटर ऑफ अट्रॅक्शन आपण असतो ना, म्हणजे तेव्हा एक असं रुबाब असतो वेगळा.
हां, हो, पण मी स्वतःला सेफ ठेवलं होतं. मी नाचलो नव्हतो, कारण का एक दिवस होतं ना, लग्न व्हायचं होतं. म्हटलं सासरेबुवांचं मन बदलायला नको.
मन बदललं तर
त्यामुळे मी एक कविता सादर केली होती आणि माझ्या घरात जे उत्तम नाचणारे आहेत त्यांना सांगितलं होतं, आज स्टेज तुमचे, नाचा, मजा करा.
म्हणजे उद्या सेफर साईड हा. कविता वगैरे सांगितली की ए सोजवळ, एकदम सोजवळ है ना. प्रतीक्षा, तुझ्या फॅमिलीमध्ये
माझ्या फॅमिलीमध्ये असं इतक्यात असं कोणाचं लग्न वगैरे झालं नाहीये, पण योगिता सौरभचं झालं होतं लग्न. सो त्यावेळेला मी संगीत खूप एन्जॉय केलं होतं. खूप शिट्ट्या बिट्ट्या आणि बॅक बेंचर सारखे, म्हणजे आशिष दादा, आशिष पाटील, त्याच्यानंतर मी, अजून नानू, आम्ही असे सगळेजण मागे बसलो होतो. <laughs> डान्स चालू होता, मी लिटरली शिट्ट्या घेतल्या होत्या हातात. मला नाही शिट्टी वाजवता, मी वाजवायला सांगते,
शिट्टी वाजत होते.
मलाही नाही.
मी फक्त एवढंच करते. मी शिट्ट्या वाजून वाजून हा धम्माल मजा केली.
सो आता आम्ही एक अपेक्षा ठेवू शकतो की आमच्या परफॉर्मन्सला हिच्या शिट्ट्या येतील, म्हणजे कोणाच्या तरी शिट्ट्या येतील आणि तुम्ही सुद्धा आमच्यासोबत डान्स करणार आहात स्टेजवर असं आम्हाला कळलं आहे. सो खूप मजा येणार आहे. तुम्हाला कसं वाटलं जेव्हा आपण इंटरव्ह्यूज, कॅन्डिड गप्पा आपल्या सुरू असतात, पण जेव्हा मालिकेत आपल्याला एकत्र सीन्स करायचे आहेत किंवा जे काही करायचं आहे, तुम्हाला जेव्हा पहिल्यांदा कळलं होतं, सकाळी जेव्हा आम्ही आलो सगळ्यांची एनर्जी एकदम फुल ऑन होती की वा तुम्ही पण नाचणार आहात, आता आम्ही तुमचा इंटरव्ह्यू
मला खूप मस्त गोड वाटलं एकदम, की एरवी तुम्ही काहीतरी कामानिमित्त इकडे येता, ते काम असतं, त्याच्यासाठी आपण सेट शेअर करतो, पण आज ॲक्च्युअल परफॉर्मन्सचा तुम्ही भाग आहात, म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही आमचाच एक भाग आहात. हे वेगळं फिलिंग आहे. म्हणजे आम्हाला बघ, तुमचं टॅलेंटही आम्हाला बघायला मिळेल आज त्या निमित्ताने. सो खूप मस्त वाटली ही कल्पना.
नाही, पण मी बघितलं, मला छान वाटलं तुला डान्स करताना बघून.
मी बाकी ठेवलंय, डायरेक्ट परफॉर्मन्स बघणार.
डायरेक्ट टेलिकास्ट नंतर. सो सुरुवातच
एवढ्या एवढ्या तारका एकत्र नाचणार म्हटल्यावर मग मला
म्हणजे चने के झाड पे, पण ठीक आहे, खूप भारी वाटतं आम्हाला हे ऐकून. सुरुवातच मालिकेची आम्हाला असं एकदम आदरातिथ्य केलं होतं ढेपेवाड्यामध्ये आपण खूप छान जेवलो होतो आणि आता फॅमिलीचा भाग झालो आम्ही. Thank you so much. आणि तुम्ही हे जे सिक्रेट ठेवलेत ना, खरंच उत्सुकता लागली आहे. प्रेक्षकांना काय अपील कराल यासाठी?
अपील काय करायचं, आमच्या दोघांचे पेहराव बघून तुम्हाला कळलं असेल की हे साधं सुधं संगीत नसणार आहे. अनेक धक्के आश्चर्याचे, आनंदाचे या संगीतमध्ये तुम्हाला मिळणार आहेत आणि परफॉर्मन्स तर संगीतमध्ये असतातच, पण त्यामागचा ड्रामा जो आहे ही आहे, मी काय बोलणार.
<laughs> येस मम.
सो ही आहे म्हणजेच ही आहे म्हणजेच ड्रामा तर येणारच. सो
हा, नुसतं संगीत नाहीये, लक्षात ठेवा.
एवढं बस आमच्यासाठी. Thank you so much आणि ऑल the best तुमच्या परफॉर्मन्ससाठी तुम्हाला.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much.